वाईट हेतूनं 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा हात पकडून विरोध करताना मारहाण करण्याची धक्कादायक घटना शहरातील एका परिसरात घडली. प्रसंगावधान राखून या मुलीनं आरडाओरडा केल्याने पुढे होणारा अनर्थ टळला. या प्रकरणी मंगळवारी MIDC police ठाण्यात गुन्हा नोंदलाय. शमशोद्दीन नदाफ असे या आरोपीचे नाव आहे. यातील अल्पवयीन मुलगी शहरातील एका परिसरात राहते. सोमवारी रात्री 10 ते 11च्या दरम्यान घराकडे जात असताना वाटेत आरोपीने तिला अडवून तू मला खूप आवडतेस, नवीन बांधकामाकडे चल असे म्हणाला असता पीडितेने त्यास नकार दिला. चिडलेल्या आरोपीने तिचा हात पकडून मारहाण केली. आरडाओरडा करीत असताना तोंड दाबले. दरम्यान तिने कशीबशी सुटका करून घेतली. संबंधित प्रकाराची नातलगांना कल्पना देऊन पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदविली. या प्रकरणी विनयभंग व बाललैंगिक छळाचा गुन्हा नोंदला असून यावेळी अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक कडू करीत आहेत.